श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी पाच काचेच्या बांगड्या ठेवायच्या आहेत. तसेच अखंड सौभाग्यासाठी आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रत्येक सौभाग्यवतीने आपल्या हातामध्ये एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा परिधान करायची आहे. अक्षय तृतीया जी आहे तर ती यावर्षी शुक्रवारी दहा मेला आलेली आहे आणि हिंदू पौराणिक कथेनुसार विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी विश्वाची निर्मिती सुरू केली. अक्षय तृतीया साजरी करण्यामागील मुख्य कारणांपैकी अजून एक कारण म्हणजे हा दिवस भगवान परशुरामांचा सुद्धा खास मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी, यश आपल्याला मिळते. तसेच याच दिवशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवरती अवतरली होती अशी सुद्धा मान्यता आहे. दसरा, गुढीपाडवा, अक्षय तृतीया हे तीन पूर्ण मुहूर्त तर दिवाळीचा पाडवा हा अर्धा मुहूर्त, तर असे हे साडेतीन मुहूर्त आहेत. या साडेतीन मुहूर्तांपैकीच एक म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी एके ठिकाणी आपल्याला काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. याबद्दलची माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे हे शुभ मानले जाते, त्यामुळे या दिवशी अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात मिठाई तसेच भेटवस्तू आपण दान करू शकतो. यामुळे आपल्याला चांगले कर्म केल्याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. कारण अक्षय तृतीयाला आपण जी काही चांगली कर्मे करत असतो तर त्याचे अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असते, जे कधीही संपत नसते. आपल्याला ज्या या काचेच्या बांगड्या ठेवायच्या आहेत तर त्या तुम्ही शुभ मुहूर्तावरती ठेवल्या तरी चालतील. अक्षय तृतीयेला खास असा शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नसते, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. परंतु तरीही तुम्हाला अत्यंत शुभ मुहूर्त हवा असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे दहा मेला सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दिवसभरात कधीही केलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, तुमची नित्यकर्मे वगैरे आटोपून घ्यायची आहेत. तुम्हाला माता लक्ष्मी आणि विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीचा सेपरेट फोटो असेल किंवा मूर्ती असेल, विष्णूंचा सेपरेट फोटो किंवा मूर्ती असेल तर दोघांचीही एकाच पाटावरती पूजा करायची आहे. त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे, हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे, विष्णूंच्या मूर्तीला चंदन लावायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत. शक्य असेल तर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा. यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असल्यास तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवा, कारण खीर जी आहे तर ती माता लक्ष्मी आणि विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर अशा प्रकारे माता लक्ष्मी आणि विष्णूंची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. दोघांचा एकत्रित फोटो असेल तर त्या फोटोची तुम्ही पूजा करा किंवा तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल ती घ्या. विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची जी आपल्या देवघरामध्ये मूर्ती असते तर ती तुम्ही घेऊन फोटोची पूजा तुम्हाला करायची आहे, परंतु त्या दोघांची तुम्हाला एकत्रित पूजा ही अक्षय तृतीयेला आवर्जून करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर लक्ष्मी मातेची आपल्याला ओटी भरायची आहे. आता काय करायचं आहे, यासाठी तुम्ही खणा नारळाने ओटी भरा, साडीचा वापर केला तरी चालेल किंवा तुम्ही ब्लाऊज पिसाने ओटी भरू शकता. साडी घेणार असाल तर साडी घ्या, त्याला अटॅच ब्लाऊज पीस येतो, परंतु तुम्हाला सेपरेट ब्लाऊज पीससुद्धा या ओटीमध्ये घ्यायचा आहे. कारण ओटीमध्ये ज्या काही आपण वस्तू घेत असतो तर त्या सौभाग्यदायक असतात, विघ्न निवारक असतात. त्यामुळे बघा एक ताट घ्या, त्यामध्ये साडी किंवा खण ठेवायचा आहे, त्यावरती आपल्याला गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत, एक नारळ ठेवायचा आहे, हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहेत. यानंतर एक हळकुंड, एक सुपारी, एक बदाम, एक वेलची, एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, एक खारीक ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला यावरती वेणी किंवा तुम्ही फुले ठेवू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत त्या म्हणजे काचेच्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या पाच बांगड्या ठेवायच्या आहेत. यासोबत तुम्ही टिकलीचं पॉकेट सौभाग्यवान म्हणून ठेवू शकता, हळदी कुंकवाचा करंडा, नेलपेंटची बॉटल, म्हणजे जे आपण सोळा शृंगाराचं साहित्य म्हणतो तर ते सर्व ठेवलं तरी चालेल, सोळाची सोळा वस्तू किंवा तुम्ही त्यातील एक वस्तू जसं की टिकलीचं पॉकेट ठेवा किंवा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन असं ठेवलं तरी चालेल. परंतु आवर्जून आपल्याला काचेच्या पाच हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या ह्या यामध्ये ठेवायच्याच आहेत. आणि अशा प्रकारे माता लक्ष्मीची आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. अशी ओटी ताटामध्ये तयार करायची. ते ताट जे आहे तर त्यामध्ये ती ओटी तयार केल्यानंतर ती ओटी आपल्याला उचलायची आहे, आपल्या छातीसमोर धरायची आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की मी तुझी ओटी भरत आहे, यामध्ये काही साहित्य जर कमी असेल तर ही ओटी गोड मानून घे आणि मला क्षमा कर. आणि यामध्ये आपल्याला आवर्जून एक पानाचा विडा ठेवायचा आहे. तुम्ही तांबूल जे आहे तर ते ठेवू शकता किंवा तुम्ही विड्याची दोन पाने त्यावरती एक सुपारी असं ठेवलं तरीसुद्धा चालेल. यावरती आवर्जून दक्षिणासुद्धा आपल्याला ठेवायची आहे, अकरा, एकावन्न, एकशे एक रुपया, तर अशी दक्षिणा ठेवली तरी चालेल. आता तुम्हाला जर अशी ओटी भरणे जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त काचेच्या पाच ज्या बांगड्या आहेत तर त्या माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. ही ओटी तुम्हाला जर मंदिरामध्ये जाऊन भरणं शक्य असेल तर अतिशय उत्तम आहे. तुमच्या घराजवळ जर माता लक्ष्मीचे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊनच ही ओटी भरा आणि ओटी भरणे शक्य नसेल तर मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ आपल्याला सौभाग्यवान जे आहे तर ते ठेवायचं आहे. मग तुम्ही टिकलीचं पॉकेट ठेवू शकता, नेलपेंटची बॉटल किंवा हळदी कुंकवाचा करंडा, परंतु यासोबत तुम्हाला पाच काचेच्या लाल किंवा हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला ज्या बांगड्या आहेत तर त्या कुठे ठेवायच्या आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता, परंतु या ओटीमध्ये आपल्याला या बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही फक्त लक्ष्मी मातेला या बांगड्या अर्पण करू शकता, ओटी नाही भरली तरी चालेल. आता यानंतर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं. तर असं प्रत्येक स्त्रीला वा वाटत असतं की प्रत्येक जी सौभाग्यवती आहे तर तिला असे वाटत असते की आपला पती दीर्घायुष्य व्हावा आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे. तर यासाठी काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या लाखेच्या ज्या बांगड्या असतात तर त्या तुमच्या हातामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. आता ह्या बांगड्या घालताना तुम्ही जुन्या बांगड्या घालून जर या बांगड्या घालणार असाल तर तुम्ही हातामध्ये अगोदर एक धागा बांधायचा आहे आणि यानंतर या बांगड्या घालायच्या आहेत. तुम्ही कितीही घाला, तीन तीन घाला, चार चार घाला, परंतु किमान एक एक का होईना परंतु लाखेची आपल्याला बांगडी जी आहे तर ती या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती हातामध्ये घालायची आहे, ज्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. माता लक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे, पतीची प्रगती व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे, तसेच विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य जे आहे तर ते मागायचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या हातामध्ये लाल रंगाची मिळाली लाल रंगाची लाखेची बांगडी घाला किंवा हिरव्या रंगाची घाला किंवा पिवळ्या रंगाची घातली तरी चालेल. शक्यतो हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगडीला प्राधान्य द्यायचं आहे. परंतु हिरवा जर तुम्हाला रंग भेटला नाही तर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाची लाखेची बांगडी हातामध्ये घालू शकता.